ऋतुजा आवर बरं पटापटा उरक जोड पटपट पटपट एवढं घ्यायचंय बांधून शिने.
अहो जोडायले की.
अजून अवकाळ गाबरा आलंय लई येईल दंदानाच पाऊस तर काही सुधारायचं नाही आपल्याला. काढायचा राहिलाय तसाच, बांधायचा राहिलाय तसाच. सगळं हे रानामध्ये रानू माळ पसार पडली या. त्या पोरला दे तिकडे खेळू दे कुणाजवळ तरी लेकरायजवळ,
ए घेऊन जा रे ह्याला, लय आभाळ आले खरंच.
त्याला तर नको झटत बसू. कामाच्या टायमाला कामच बघत जा ग, लेकराच्या नादी लागायचं नसतं या.
अव लेकरू काही बी खायलंय की माती पिती काही तोंडात उचलू उचलू घालायला लागलंय.
खाऊ दे.
बस होतं का नाही जेवण?
हो.
अगं सुनबाई चल लवकर, बघ कसला अवकाळी गाभण आलं या. लवकर जाऊन त्या मावशीला सांगावं लागल, लग्नाचं आमंत्रण द्यावं लागल.
हो माय चला लवकर.
अगं जेव्हा आपण त्याला सांगतो जेव्हा त्या लग्नात येतील का तेव्हा शोभा आहे, त्या नसल्या की काहीच चांगलं वाटत नाही लग्नामध्ये.
हो माय लवकर सांगावं लागल. चला चला लवकर.
त्या कशा आपल्याला प्रत्येक कार्यक्रमाला बोलवतात, प्रत्येक ह्याला बोलवतात, सणाला बोलवतात जेवायला, तसं आता लग्नाला नको का त्याला बोलवायचं?
बोलावंच लागत आहे, कसं नाही बोलून जमन आपल्याला.
मग त्याला बोलवावंच लागतंय, त्याच्याशिवाय तर कुठल्याच कार्यक्रमाला आपल्या शोभा नाही.
हा आता बोलवावं लागल.
जेव्हा बी त्याला जेव्हा आपण बोलवताल का तेव्हाच आपलं कुठलं बी काम जरा चांगलं होतंय, सक्सेस होतंय.
हो चला बोलू.
चल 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 बाई लवकर ग, त्या मावशीला पटकन सांगावं लागतंय.
चला माय
चल मावशी, ये माय
चला.
आला माय.
मावशी, मोय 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 काय काढलंय हे लसूण?
रान उकरलं या.
कुणाचं?
कुणाचं उकरलं तुला रान?
का हाय न कुणाचं हाय न कशासाठी हाय, सगळं चांबर चौकशा लागतात.
बघा की कशा विचारत्यात, कशा पुसत्यात.
मग सांगा तरी लागन की आम्हाला रान कुणाचं उकरलंय
हा
आम्ही चांगल्या कामाचं
म्हणून.
आता आम्हाला रान नाही माहित नाही तुम्हाला.
लय हाऊत माहित तुम्ही बागायदारी नाख्या पंचकृषीत उगा असं तुमचं रान आहे म्हणून ओळखून जातय का नाही? लय तुम्हाला असं रान आहे लय मटत.
हाय हाय म्हणलाव तरी हाय, नाही म्हणलाव तरी हाय. कस करायचंय आता?
आम्ही काय नाही म्हणायला का, होच म्हणायला लागलो की
होच
आणि मग काय म्हणताव
आम्ही बी.
म्हणायला लागलो की मग आता.
पंचकुर्सी तर ह्याच्यात निघाल्यावर कसं तुम्हाला नीट बोलावं? होय
अहो सगळे माणसं तुमचं रान आहे म्हणून ओळखीच्यात म्हणलं तर लयच ना माय मावशीच्या नाकाच्या शेंड्यावर राग यायला या.
जरा नीट बोला जावा जरा माणसावणी.
मग मावशी आम्ही नीटच बोलताव की.
हा
आम्ही काय माणूस नाहोत का, जनावर बिनवर आहोत का काय आम्ही?
माय काय काम काढलंय त्याचं बोलावं.
अगं फिरके लय घेईलीस का आमची फिरकीच?
होय गाय चिपटोळी नाकाचे.
ए नीट बोलायचं नाही तर जिबाळाच उपसीन, नाही तर सुसरीवाने जाबाडात हात घालून टरटरा फाडून काढीन.
नका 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 नका, तुमची बी सून काय आम्हाला कमीच बोलत असल्यावानी बोलायला लागला.
अहो मग कामाचं बोलत जा की माय.
मग कामाचं बोला जा की.
मग कामाच बोलायला आलताव ना,
आला की उग उठा रेटा रेटा लागते तुम्हाला.
काय
मग तुझी सासूने आम्हाला मटा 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 रागूचं पाणी प्यायला म्हणजे बोलायला लागली या.
आम्ही इथं कामाचं, आम्ही काय माय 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 लय जिबाळ लांबलं का काय की जरा.
तुम्ही काय कमी बोलायला हो काय? तुम्ही बोलायच लागला की लांब हो.
लांब बघू इकडे उपसून घेते जरा काल्यापासून.
तुम्ही घेऊन घेऊन चालवायला लागला ना मला. कामाचं बोला नाही तर लसणाच्या कांडीचं तुमचं तोंड सडकेल दोघीच बी सांगायले.
अगं आम्ही महत्वाचं सांगायला आलाव की शुभ कार्याचं, तुझं काय तोंड निहायला नाही आलाव.
आम्ही म्हणाला का तोंड निहाळाय आला, मग शुभ कार्याचं सांगायचं.
लयच उगा अशी गोरी पकान लयच अशी सुंदर हायस.
हो.
अगं काय तरी शुभ कार्याचं सांगाय आला, डबल सासूच मोतूर फितूर बडवायचंय का काय माय?
माया मावशीला काय आळा वळत नाही की गय, आळा वळा खरबुट डोळा कुठलचं पण कुठल पण येत होता.
हो हो, लयच कुठालचा फार कुठं येते या तुमच्या वणीच.
काल परवाचा जन्म झालाय त्यांचा.
हो, काल परवाची मी पोरगी हेवडी हेवडी गोगू बाळ.
घुगू बाळन झुजू बाळच हाय माय मावशी तर.
हो हो, हाय हाय. बघा पुढचं काय काम असलं तर.
पावसा पाण्याचं आम्हाला काम उरकू द्या, उगा आमच्या कामामध्ये आडफाटा आणू नका. आल्या त्या रस्त्याने निघा बरं, दिमागाला ताण देऊन ठुलाय उग.
आतिया ये माय आतिया, मावशीला मुकायचंय काय की नुकती भाताला.
आता आता अपुरुगीचा किराणा आणि सरता सराना बरं तरी नोकतीन भात बाया द्यायला.
त्याच्यामुळेच माझं डबल लग्न लावून द्यायला लागला का काय की माय.
हो हो.
लय बोलू नका, नुकती भाताला उन्हा तानाच लावेल लसणाच्या पाताला सांगून ठेवायले.
अहो माय मावशी, अहो आम्ही तुम्हाला लग्नाची पत्रिका द्यायला आलाव की माय, असं तरी का उरपाट तिरपट बोलायला लागला, उरपाट तिरपट कसा घुसायला लागला.
मला म्हणते जानू काऊ.
माझ्या मुलीचं लग्न आहे.
त्या हुरुळूक बावळीचं आणि दिवस मावळीचं जमिविलं का साऱ्या गावात मेकअप केलेला सांडूस तर हिंडती या. हा
मावशी तोंड सांभाळून बोला जरा माझ्या नातीला.
माय आई कुठलं तरी स्थळ आला असेल त्या बारुळीला.
आव.
अगं माय तू बारुळी, तुझ्या आका खंडा 7 बारुळ आहेत, आमच्या घरामध्ये कोणच नाही गय माय बारुळ, तू आजची बारुळी.
हो बघा कशी बोलती या.
तुझा लेक बारुळी.
हा ह्याच्या नाही का जिबाळा उपसावे बस बस असे धरून
तो का कल्यापासून असं
मग माझ्या
दोघीचे बी.
मग माझ्या नातीला कसं बोलायचं?
लेकीला तसं म्हणायचं नाही.
तुमच्या जर तसं नाताला बोलले तर चिपट्यावानी नाकाच्या नाताला बोलले तर तुम्हाला लय पुन्हा राग येईल नाकाच्या शेंड्यावर.
आजी हाय ते म्हणलं
तशीच आपली नात बी हाय की हुरुळूक बावळी न दिवस मावळी.
बावळी हे नाही तर काय.
तसाच तुमचा बी लेक हाय की.
हो माझ्या लेकाला कोण नाव ठेवील.
आता सांगून देते लग्नात आल्यावर.
तुम्ही माझ्या लेकीच्या साखरपुड्यामध्ये नव्हतात काय की, कसला किलो केला माझ्या लेकीचा साखरपुडा, ती पण हटलामध्ये.
आव आम्ही एक गावाला गेलता म्हणून काय झालं, आमची भाऊ भाऊकी बी गेलती का काय? बसा की उगा हाटलामध्ये लग्न केलंय म्हण. अहो सर नालीच्या कड्याला लोक बसले होते की पाहुणे रावळे जेवायला, आणि नवरदेवाची माय तर नालीमध्येच पडली होती कोलटेकनी.
हो सरी भरून गेली नालीनं.
सांगायला लागलं तेवढं वरचुतड करून तरी भरून गेलते.
आणि म्हणा की कार्यक्रम लय मोठा ठेवला होता हॉटेल मध्ये, बरा तरी ठुलता माय.
हाटलामध्ये लग्न केलं म्हण हाटला. हॉटेल ती बोलावं माय, तुम्ही ठेवणारे हाटलामध्ये लग्न.
अगं माय आम्ही हटलामध्येच कार्यक्रम ठेवणार होता ग, पण खर्च पाणी जास्त येईल म्हणून नग म्हणलाव.
म्हणूनच नालीच्या कडीला माणसा जीव घातले का नवरदेवाची माय सरी चिखलानं रेडबीड झाली.
आणि हाल्याची बोलीन वगैरे झाली.
ओ मावशी, माझ्या लेकीचे सासरचे काय असे तसे नाहीत, असा मोठा लट हॉल बुकिंग करणार आहेत, ती पण लग्नाला.
असा मोठा करणार असा आब्बाळा एवढा.
हा, ती हाय की मन
अहो माय आबाळापेक्षा बी मोठा करणार आहेत माझ्या
अग
लोकाच्या
नातीचा लग्नाचा हॉल.
माय
असा मोठा हॉल आणि सगळ्याच होणार बेहाल.
झाले असते की किती अगं काय आहे तर
आम्ही लय लकी आहेत, माझ्या नातीला पैशावालं सासर मिळालंय.
माय बरं झालं, लय चांगली होती तुझी नात मिळालं ती. असा नवरा काय तरी करीतोय त्या पुण्यामध्ये.
आपल्या पुण्यातल्या लोकांची असा मोठा मॅनेजर आहे कंपनीतला.
ए बाई, अगं मग तसं म्हण की. अहो मावशी, पुण्यात अख्ख्या पुण्यामध्ये एक मोठी कंपनी आहे, त्याच्यामध्ये ते मॅनेजर आहेत म्हणून.
हा बरं बरं बरं, काय करतेत मॅनेजर त्याच्यात?
काहीतरी करत असन की महा जावई उला ढाल.
उलाढाल आणि करील तुमच्या सर लेकीचे बेहाल.
मछली जल की रानी है,
जीवन उसका पानी है.
अजून काहीच नाही. महा जावई आहे का माझ्या लेकीला 1.5 कोटीचे का स्कूटर घेऊन देणार आहे.
1.5 कोटीची का तुमच्या बापाने ठेवली होती काय 1.5 कोटीची स्कूटी असती म्हणून?
अगे माझ्या सुनाला बोला येत नाही म्हणून लय असं उगा बोला जाऊ
हा
ऐ माय, बापावर जायचं नाही, कळलं का?
नको. 1.5 लाखाची कळलं का?
बोलाय शिका.
अगं माय बोला येत नाही मग काय इतकं मोठा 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 बेंडकुळीवानी वाटा वाटा करायचं.
मग बापावर आणि माईवर जायची काय अशी गरज तरी हाय का?
नाही कशावर जावं लागतंय मग,
तुमच्या लेकीच्या आहे का सुनाच्या? तुमची सून आहे ना, त्यांच्या माय बापावर गेल्यावर तिला कशी कळ लागती या.
लय नाकाच्या शेंड्यावर राग येते, नाक नाही तरी.
आम्ही माय बापापर्यंत जायचं काही करतच नव्हतं, असलं बोलायचंच येत नाही ना आम्हाला.
गरजच नाही ना. बघा की तुमच्याच हाय
मग माय बापा जायचं
उतर उतर
उठा ठेवा बोडक्यावर दिवा तुमचाच असतो या.
नसतंय.
आम्हाला काय माहित नाही का जावाय ना खारी खोबऱ्याचे लाडू काढा करायचेत म्हणून बँकेचं कर्ज काढलंय.
माय आई, नुसते खारी खोबऱ्याचे लाडू करायला कर्ज काढलंय का माणसानं त्या?
मग तसंच असतंय मोठा वासा आणि वारा जाई भसा भसा.
बाई बसा बसा. आणि 1.5 कोटीची स्कूटी घ्यायला आहे म्हणे की नातीला.
हो घेईल बघ म्हणा तोंड
बसा शांत, घेणारच हाय. लय असं मटा मटा
खापरात
हो
करू नका. अहो माय मावशी, माझी नात हाय बुटी, म्हणून तिचा नवरा तिला घेणार हाय 1.5 कोटीची स्कूटी अशी भरभर भर.
पोरग खाली येईल. काय हो तिकडं माणसाच्या अंगावर येताल दिन ढकलून त्या तिकडं.
निव्वळ येड्याचं काम आहे इथं.
हो
माय मावशी, तुमच्या आम्हाला ढकलून द्यायला तुम्हाला अशी ताकद पाहिजे, ताकद. ही बघा कशी ताकद आहे.
बघा माझी बॉडी किती आहे. मावशी, माझा एक उखाणा ऐका.
प्रत्येक नाक्यावर चहा सिगरेटची असती टपरी. ऐकलं का मावशी? प्रत्येक नाक्यावर चहा आणि सिगरेटची अशी टपरी टपरी आणि चिपट्या नाकाची हाय की माय एक नंबरची छपरी.
हा का ग?
आम्हाला लय बघून दातड काढतीच की माय.
लय सास असून आम्हाला बघून दाताड काढायला लागल्यात. त्याला वाटलं का काय लय गप बसून उगा असं ऐक त्याला असं कान देऊन.
देवा वणी गय माय, पण आम्ही तसं ना होत.
बर, चांदीचा जोडवा सोन्याचा करंडा, चांदीचा जोडवा सोन्याचा करंडा, आणि तुमच्या दोघीच्या डोक्यात घातला उकळीवरचा वरवंडा. तुम्हाला काय वाटलं?
टाका की खलास करून दोघीला.
तेच म्हणलं खलासच करावं लागतं जाग्यावरच.
बर बर.
हो बर बर
लय बोलायला तोंड चलतं या.
मावशी दातड काढू वाटायला लागलाय उग उग नव्वद.
ऐका मावशी, आता माझा बी जरा एक दणका.
बर हो द्या.
मावशीला भरवते मी कोंबडीच्या रशाचा घास. ऐकलं का?
होय होय
कान देऊन जरा ऐका दोघी बी.
बर.
ए चिपट्यावनी नाकाच्या तू ऐक.
सांगा सांगा, माय भैरी नाही मी, बोला भरडा.
मावशीला भरविते मी कोंबडीच्या रशाचा घास आणि देवा तुझ्या पाया पडते रे, मावशीला होऊ दे मुळवेदाचा त्रास.
तुम्हाला दोघीला सासा सुनाला होऊ द्या काय माय तिकडं सात बऱ्या.
ए माय, आम्हाला का तसं म्हणायला लागला तुम्ही?
का कशी कशी कळ लागती हा?
हो तुम्हालाच होईल.
आणि आम्हाला बोलताना म्हणजे सगळं आम्ही सापातून घ्यायचं का की माय हायत मावशीच, हायत मावशीच.
मला म्हणता तर तुम्हाला दोघीला होईल, बघत राहा.
लय वाढू झालं तुम्ही दोघ जणी चरा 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 बोलायला लागला. आता माझा बी घ्या मग हबाडा बघा आता. तुमच्या दोघीला लय आवडतो केक, ह्या सासा सुनाला आवडतो लय केक, आणि लय चरा चरा बोलू नका दोघी जणी सांगायले, नाही तर लय चांगली रवील मेक.
खुटा उपटाल पर खुटी निघायची नाही.
ऐक चिपटाय नाकाचे, गल्लीतले लोक प्रेमाने हाक मारतात अंड्या. ऐकलं का माय? गल्लीतले लोक प्रेमाने हाक मारतात अंड्या.
आणि तुझ्या लेकीला नवरा करून दिला हार्दिक पांड्या.
विस्की पेक्षा प्यायला गोड लागतो वडका, विस्की पेक्षा प्यायला गोड लागतो वडका, आणि तुमच्या दोघीचा नवरा हाय कडू दोडका.
बर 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 तसंच असतंय व.
उतराला उतर मग असंच असतंय.
माय तुमच्याच आसन काय माय कडू दोडका.
तुमचं तर असू द्या का माझ्या सात बाऱ्या.
ऐक गय माय चिपटाय नाकाचे, आमच्या नवऱ्याला का कडू दोडका म्हणतीस होय? ऐक मग आता.
लईच जिबाळ वाढलंय ग. आता ऐक माझा बी जरा दणका. हजार कमी पडतात लाखाशिवाय बात नाही, हजार कमी पडतात लाखाशिवाय बात नाही. आणि माझ्या नवऱ्याला FB वर लाईक केल्याशिवाय कुणीच राहत नाही. कळलं का?
बया कोणतरी करतय माय
माय माय माय माय माय,
आगल्याच्या बगलेन घरा मागले.
घरा मागले.
तुम्ही करीत नाहीत म्हणून काय दुसरे करीत नाहीत का?
आव सगळं जग करतय की.
आम्हाला दिसतंय की मोबाईलावर.
आता घ्या मग आमचा बी हबाडा. ताटात होती जलेबी, त्याला लागली मुंग्याची रांग. ताटामध्ये होती जलेबी, त्याला लागली मुंग्याची रांग. आणि तुमच्या सासा सुनाचं नाव घेते, तुमच्या आईची टांग. जाताव का नाही घेतला? कवर झाला परेशान करून ठेवलाय माणसाला. निघा.
बघा शिक त्याच्याकडे जरा चांगलं कर त्याच्या झिजीचा घाणा एकदा का.
नका नका मावशी, लय बोलू नका.
आमंत्रण द्यायला आल्या तर.
का ग?
बघा की माणसाला तिष्टून टाकलं उग.
बिहायला बी दम नाही ह्यायला.
भ्या नको मावशी, उगा चपल्याला हाणायचं नसतंय, पाप असतंय.
चपली ना.
येतो इकडं.
बोलाय बी येत नाही तिला तर सवतर होतं उग.
हो, बोलाय आला असता तर किती केलं असतं की नखरे हिनं.
मी डरत नाही, कळलं का?
डरत नाही म्हणून
हम डरते नहीं किसी.
आव निघा निघा बरं निघा व दिमागाला ताण देऊ नका.
मावशी मारू नका की आता काय झालं?
जायचं की जाणे.
मावशी, हो मावशी, आमच्या मावशी ती.
आव सोडा की माय निघा इकडे. असं असतंय बघा.
हे, का ग?
हा हा लय ऍक्टिंग करून जाऊ नका, निघा लागा रक्ताला.
मावशी लागाय लागले लागाय
बोलताल का आता? बोलताल का ग?
काय बी बोलतात रिकामं.
बोल नाही
हा? होय होय का ग?
हात लावला की मग पडायचा हायता एवढा हाया
होय का ग? होय हा
अहो लागाय
ताकद असतं तर काय केलं असतं काय माहिती.
लागू दे की. होय का ग?
उठाय माय सोंग करू नका इथं, चला कामाचं बघू द्या आम्हाला.
होय का ग? हा? होय आता करताल का वळवळ?
अगं नखरे करून
माझ्या.
हा
हो एक पाय कुठे वाढायला लागला तिथं.
एक पाय उपसून काढ की कोंबडीचा काढले म्हणे.
ऐक आता पांढ तोंडे लय मारलं सोय तुला. आता ऐक आमचा शिंगा जरा. आता फालुदा छान लागतो जवा असतो त्यात सब्जा, फालुदा छान लागतो जवा असतो त्यात सब्जा. आणि या पांढर तोंडीनं केला आमच्या सासा सुनावर कब्जा.